सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शेगाव येथे राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने 11 जानेवारी राज्यव्यापी अंधकल्याण सप्ताहाचे आयोजन शेगाव येथे करण्यात आले. यावेळी राज्यातील निवासी अंधशाळा तसेच एकात्मिक व समग्र शिक्षण पद्धतीतून शिक्षण घेणारे अंध मुले व मुली यामध्ये सहभागी झाले. त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव मिळावा याकरिता विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. तसेच यामध्ये ब्रेल लिपीतून वाचन, ब्रेल निबंध लिखन, काव्यवाचन, वक्तृत्व, कथाकथन, समूह नृत्य, समूहगान आयोजित करण्यात आले. तसेच 11 जानेवारी रोजी गावातून शोभायात्रा काढण्यात आली. अंध मुलामुलीबाबत सन्मानाचे स्थान निर्माण व्हावे याकरिता आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापिका माननीय चोपडे मॅडम आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
आज आमच्या श्री स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ नगर परिषद शेगावमध्ये अंध विद्यार्थ्यांनी येऊन आमचा आनंद द्विगुणित केला, कारण या विद्यार्थ्यांचं फर्स्ट टाईम आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये ते आलेले आहेत आणि तो चान्स आमच्या शाळेला मिळाला, याचा आनंद आम्हाला खरोखर होत आहे. त्यांनी सेवेची संधी दिली. अशीच आम्हाला उपक्रम याच्यापुढेही करायचे आहेत. वेगवेगळ्या शाळांनी आमच्या PM Shri स्कूलला भेट द्यावी ही आमची सर्व शाळांना विनंती राहील. नमस्कार.